तर बाईचं चाललं आहे आज आंबाड्याच्या भाजीचं खुडून घ्यायचं काम. आता उकडून ठेवणार आहे आणि संध्याकाळी बनवायची. त्याच्यामुळे त्या म्हणे आता आपण आहे ना भाजी खुडून घेऊ. त्याच्यामुळे त्यांचं चाललं आहे भाजी खुडवायचं काम आता. त्या अशा पद्धतीने मस्त हिरवं आहे, असे पाने. आंबाडीच्या झाडाचं फुल आहे ना, हे बघा असं असतं, छान असतं फुल ते. आता याला काही काही याला बी पण यायला लागलेले आहे. अशा पद्धतीने बी येतं. आता एवढी भाजी खुडून झाली. आता भाजी खुडून घ्यायची, लगेच उकडून ठेवायची. काही लोकांना आंबाड्याची भाजी आवडत नाही, पण आमची पद्धत जरा वेगळी, बाजरी वगैरे घालून करीत असतो आम्ही. त्याच्यामुळे आता ही बाजरी घालून या अशी पद्धतीनं तुम्ही पण एकदा करून बघा, तुम्हाला पण आवडेल अशी भाजी. मस्त चवदार लागते, जास्त लसूण वगैरे घालून केली ना छान लागेल. मग आता तुम्हाला ती रेसिपी पण दाखवणार आहे, भाजी कशी बनवायची ती, तर ती पण दाखवणार आहे आता. भाजीसाठी आपल्याला हिरव्या मिरच्यांची पण गरज लागणार आहे, त्याच्यामुळे आता आहे ना हिरव्या मिरच्या पण तोडून घ्यायचं काम चालू आहे.
थोडा मोठा बसला. सिंगमला आडायला कशी करते?
अशा पद्धतीने इथं भरपूर मिरच्या लागलेल्या आहेत ह्या मिरचीला. तशा सगळ्या झाडांना मिरच्या आहेत इथं. बस होतील एवढ्या मिरच्या, ताज्या ताज्याच न्यायच्या, उद्याच्या भाजीला उद्या काढता येतील परत. अशा पद्धतीने एवढ्या मिरच्या घेतल्यात आता भाजीला. आता भाजी चांगली धुवून घेतलेली आहे आणि आता उकळत्या पाण्यात टाकू राहिलो. ते आता जरा जास्त दिसेल, अजून 5 मिनटं ती निम्म पातीलं होऊन जाईल. आता शिजून कमी होईल ती भाजी. आता शिजून घेणार आहे आणि तशीच ठेवणार आहे दिवसभर. नाही ठेवली तरी पण चालती, पण आम्ही ठेवणार आहे. आता सकाळी स्वयंपाक झालेला आहे आणि आता उकडून ठेवायची आणि संध्याकाळी बनवायची. अशा पद्धतीने आता भाजी चांगली शिजलेलीच आहे. आता करणार आहे चूल बंद. मस्त शिजू राहिलेली आता. आता अशी ठेवली ना अजून एक तासभर तर इतकी भारी शिजन ना, पूर्ण मऊ होऊन जाईल ही भाजी.
मग आपण हे त्याच्यानंतर हे पाणी काढून टाकणार आहे त्याचं आता. हे खूप आंबट असतं पाणी, हे आंबट पाणी काढून टाकणार आहे आपण आता. आता इथं मी काही बाजरी वाटून घेतलेली आहे, बारीक बारीक कण्या करून घेतलेल्या आहे, त्याच्या पहिलेच करून ठेवलेल्या आहेत त्या. मिक्सरचं भांडं कोरडं होतं म्हणून. आणि आता आपल्याला भाजीसाठी मी काही इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आपल्याच वावरातल्या आहेत ह्या, आणि लसूण घेतलेला आहे, आणि हे शेंगदाणे घेतलेले, हे भाजून घेतलेले आहेत आता, आणि हे जिरे आहेत. तर आता आपण याचं बारीक वाटण करून घेणार आहे. तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही कमी जास्त मिरच्या घालू शकता, तुम्हाला किती तिखट पाहिजे, पण याला एक दोन मिरच्या जरा जास्तच ठेवायच्या. आणि जिरे थोडे वाटायला टाकणार आहे आणि काही फोडणीला पण टाकणार आहे. असं करणे आता आपण हे वाटण पाणी घालून वाटून घेणार आहे. अशा पद्धतीने आता आपलं हे वाटण रेडी झालेलं आहे वाटून. आणि आता काही फोडणी देण्यासाठी आपल्याला मी लसूण व्यवस्थित असा चांगल्या पद्धतीने सोलून घेतलेला आहे. आपण याची आता लसणाची आणि जिऱ्यांची फोडणी देणार आहे भाजीला. आणि आपण जी भाजी उकडलेली होती ना, तर त्याचा मी असं व्यवस्थित पिळून घेतलेली होती. त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलं आणि ती व्यवस्थित पिळून घेतली होती. असं त्याचा गोळा बनवून घेतलेला आहे आता. तर आता मी ही ना मिक्सरच्या भांड्यालाच थोडी फिरवणार, एकदम नॉर्मल. तुम्हाला वाटलं ना तर तुम्ही हटून पण घेऊ शकता, पण आता ती जरा गार झालेली, ती गरम असली ना मग पटकन दिशी हटती, पण आता ती जरा थंड झाल्यामुळं मग आम्ही मिक्सरलाच फिरवून घेणार आहे. लसूण आता चांगला लाल झालेला आहे, आता त्याच्यामध्ये जिरे टाकले. जिरे पण चांगले आता तळलेले आहेत, व्यवस्थित तडतड आवाज येतोय जिऱ्यांचा. त्याच्यामध्ये आता आपण जे वाटण करून घेतलं होतं ना, हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि शेंगदाणे, ते टाकून घेतलेले आहेत आता. छान मस्तपैकी तडका बसलेला आहे फोडणीला, असं चांगला तडका बसला पाहिजे, तेव्हा मग चांगली टेस्ट येते त्याची. आणि आता आपण जी भाजी घेतलेली होती ना मिक्सरला वाटून, ती जरा मिक्सरला वाटून घेतली होती. आपण मॅशरने वगैरे पातेल्यात व्यवस्थित मॅश पण करू शकतो, पण मी मिक्सरलाच घेतली होती फिरवून जरा, ती टाकू राहिल्यात आता. त्याच्यामध्ये काही बाजरीच्या कण्या घातल्यात आता. व्यवस्थित मिक्सरचं भांडं धुवून टाकू राहिले आता. भाजी होती त्याच्यामध्ये, ते टाकू राहिलेत आता.
ही आपली गावरान पद्धतीची आंबाडीची भाजी आहे, पण खरी हीच भाजीची टेस्ट छान लागते. तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. आता याला पाणी जास्त टाकावं लागणार आहे आपल्याला शिजायला, कारण याच्यामध्ये आपण बाजरीच्या कण्या घातलेल्या आहे. बाजरीच्या कण्या शिजण्यासाठी आपल्याला पाणी भरपूर टाकावं लागेल आता याच्यामध्ये. आता पाणी टाकायचं आणि मग आपण मीठ टाकणार आणि जवळजवळ आता ही भाजी आपण अर्धा ते पाऊण तास शिजून देणार चांगली. त्याच्यामुळे मग ही भाजी आज आम्ही चुलीवर केलेली. एकदम मस्तपैकी आरावर चांगली निवांत शिजली ना, ते बाजरीच्या कण्या मस्तपैकी मऊ होतात मग त्याच्यामुळे. त्याच्यामुळे ही भाजी करायची असली का आम्ही आवर्जून चूल पेटवतो.
जास्त बारीक झाली बरं का.
काय बाजरी का?
भाजी लय थोडा घसरा द्यायला, जास्त शिजेल होती ना.
हां, मग पाणी टाकावं लागेल ना.
त्याच्यामुळे मग लसूणच दिसून नाही राहिलं पाहिजे आहे का?
दिसल दिसल दिसल.
आणि टाकावंच लागणार शिजायला.
तांब्यानेच टाका ना.
हे धुवून घेते ना एकदा.
भरपूर पाणी टाकलेलं आहे शिजायला बाजरीच्या कण्या.
जाऊ दे, काय गरज नाही आता.
घ्या ना, घेत असेल तर घ्या इकडं.
लवकरच केलं ना आता ते.
मस्त पातळ झाली आता, शिजून व्यवस्थित होऊन जाईल ना.
थोडी जरा घसरा कमी द्यावा लागत.
आता मीठ टाकून घेणार आहे आपण याला. जाड मिठाचा वापर करणार आहे आम्ही आता. आपल्या चवीनुसार कमी जास्त टाकून घ्यायचं मीठ. आता ही भाजी आम्ही जवळजवळ अर्धा तास शिजवून देणार आहे चांगली. अर्धा तासाने ह्या ज्या कण्या आहेत त्या व्यवस्थित शिजलेल्या असतील.
आज का नाही बारीक वाटतं ना थोड्या, काही नाही.
अशा पद्धतीने आपली भाजी छान तयार झालेली आहे. आणि आता इकडं पण आहे ना गरमागरम भाकरी चालू आहे. मस्त अशा चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी चालू आहेत. पाहू शकता तुम्ही, मस्तपैकी कडक भाकरी झालेल्या आहेत. अशा पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे आंबाड्याची. गरमागरम भाकरी आहे, कांदा आहे, हिरवी मिरची आणि ठेचा पण आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण ट्राय करा.